जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय, बोला ना.
हा, नक्कीच सर. विदर्भातील शेतकऱ्यांना कामे करण्याचा तर उघाड मिळालेली आहे, परंतु दुसरीकडे महाराष्ट्रात अनेक म्हणजे मराठवाडा असो तर या जिल्ह्यांना आता प्रतीक्षा लागलेली आहे पावसाची आणि चौदा पंधरा तारीख सांगितलेली आहे. तर कसं स्वरूप राहील सर मराठवाड्यात आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या जिल्ह्यांना अजून पाऊस नाही झाला जसा हवा आहे तसा?
हम्म हम्म. नक्कीच. आता आपण सांगितलंय की चौदा आणि पंधराला वळीव सारखा पाऊस म्हणजे स्थानिक वातावरणाच्या गरमीच्या लेवलचा जो काही पाऊस असतो तो आता काल बघितलंय आपण कन्नड, सिल्लोड या भागांमध्ये चाललेला आहे आणि तो काही सर्वत्र होणार नाहीये. आणि विशेषतः जे काही आपण मराठवाड्याबद्दल जास्त फोकस करतोय कारण की इकडे पावसाची अत्यंत गरज आहे. तर आज तुरळक ठिकाणी या अहिल्यादेवीनगरच्या, सोलापूर, सांगलीच्या बऱ्याच ठिकाणी, पंढरपूरच्याही मोजक्या ठिकाणी आजच्या बारा जुलैचा पाऊस असेल. पण जसं जसं एक एक दिवस टप्पा पार गाठेल तशी उदाहरणार्थ तेरा तारीख आहे, या तेरा तारखेला जालन्यामध्ये मोजक्या ठिकाणी चांगला पाऊस आहे. त्यानंतर हेच अहिल्यादेवीनगर परिसर मराठवाड्यामध्ये चांगला पाऊस आहे. पण यापेक्षाही चांगला पंधरा जुलैपर्यंत होणार आहे. म्हणजे आज थोडं थोडं होतो दोन तीन दिवस, चौदा आणि पंधरा बरी आहे. त्यामध्ये बीडचं बरंचसं याच्यामध्ये भलं होऊ शकतं कारण की बीडचा रडार बरा आहे. गेवराई असेल, माजलगाव असेल, केज, धारूर, अंबाजोगाई परिसर असेल, परभणी जिल्हा असेल, त्यानंतर जालना, हिंगोली, वाशिम हे भाग आहेत. त्यानंतर इकडे नाशिक क्षेत्र, कोकण किनारपट्टीचाही जोर पुन्हा चौदा आणि पंधरा जास्त वाढतोय. इथे मुसळधार पावसाचे संकेत आहेत आणि सेम कंडिशन बीडमध्ये सुद्धा होऊ शकते. बीडचा रडार जरा बरा आहे यावेळेस. गरमीची लेवल तर प्रत्येक जिल्ह्यांमध्ये भयंकर वाढलेली आहे. आता थोडं विदर्भाच्या बाबतीत विचार केला तर विदर्भाला थोडी उघाड चांगली मिळाली आहे आणि कंपल्सरी शंभर टक्के उघाड तर आपण सांगितलेलीच नाहीये. त्यामुळे ह्या भागांना आजच्या तारखेला सुद्धा अकोल्याचे उत्तर भाग बारा आणि तेराला, त्यानंतर चौदा पंधरा सुद्धा आहे. हिंगणघाट, वर्धा हे पंधरा तारखेपर्यंत कोणत्याही क्षणी या भागामध्ये पाऊस ऍक्टिव्ह होईल. त्यामुळे कामे थोडे आजच्या तारखेला फास्ट करायचे. जे काही बुलढाण्याच्या बाबतीत विचार केला चिखली वगैरे भागांना तर आजही मोजक्या ठिकाणी आहे, पण उद्या सुद्धा आहे आणि चौदा पंधराला सुद्धा आहे. म्हणजे एकंदरीत हा भाग सर्व नाही, पण भाग बदलून, विभाग बदलून, गाव बदलून, जिल्हा बदलून हे कंटिन्यू ह्या भागामध्ये पंधरा पर्यंत मजल मारू शकतो. हे चित्र जे आहे जळगाव आहे, मालेगाव आहे, नाशिक आहे, धुळे, नंदुरबार आहे. एकंदरीत सबंध महाराष्ट्रामध्ये पाऊस आहे, पण सगळ्या भागांना तो होणार नाही. पण जिथे बी होईल तिथे खूप चांगला आहे. ह्या बुरबुरीपेक्षा गरमीच्या लेवलमधनं होणारा जो काही पाऊस आहे तो अत्यंत पोषक अशा पद्धतीनं राहणार आहे. आता थोडंसं जिल्ह्यात जर डिटेक्ट जर आपण वातावरण केलं, प्रत्येक जिल्ह्याचं जर ट्रॅकिंग सिस्टीमनुसार बदल बघितलं तर प्रत्येक जिल्ह्याचा आढावा येतोय की आज नांदेड जिल्ह्यामध्ये थोडाफार दुपारच्या वेळेला सटकारा जाणवू शकतो. सोलापूरची जत वगैरे जे काही पश्चिम साईड आहे ही देखील जाणवू शकते. सांगलीच्या मोजक्या भागात जाणवू शकतो आजचा पाऊस.
त्यानंतर हिंगोलीच्या आणि वाशिमच्या जिंतूर पट्ट्यामध्ये देखील आज काही ठिकाणी जाणू शकतो. उद्या तेरा जुलैला जर बघितलं जळगाव बऱ्याच ठिकाणी आहे, बुलढाणा सुद्धा तुमचा चिखली, मोताळा, खामगाव हा एरिया मेघगर्जनेचा प्रकार देखील पाहायला मिळू शकतो झालटे सर.
हो सर.
त्यानंतर अकोल्याचा सुद्धा आणि नागपूरचा उत्तरेकडील सावनेरकडील भाग जो आहे ते उद्याच्या तेरा तारखेला मेघगर्जनेसह जाणू शकतो, अशी कंडिशन आहे. पण यामध्ये रात्रीच्या वेळेला सुद्धा पावसाचे चान्सेस आहेत, म्हणजे यवतमाळ जिल्हा, हिंगोली जिल्हा, जालन्याची पूर्व बाजू, मंठा वगैरे साईड ही उद्याच्या तारखेच्या होती म्हणजे रविवारची इथे आहे. पण सोमवार जर आपण बघितलं ना हा प्रभावी आहे, त्यामुळे बाकीच्या शेतकऱ्यांनी चौदा पर्यंत वेटिंग करायचं काम पडेल. त्यामध्ये घनसावंगी, अंबड, मंठा, जिंतूर, हिंगोली इथे सुद्धा पावसाचे चान्सेस आहेत. यामध्ये कन्नड, सिल्लोड बऱ्याच ठिकाणी आहे, भोकरदन त्या सर्व दूर सारखा आहे. त्यानंतर तुमचा बुलढाणा जिल्हा सुद्धा सर्व दूर सारखा आहे, सांगली सुद्धा बरा आहे सोमवारच्या पर्यंत. आणि इथे बीड वगैरे भाग देखील मंगळवार पर्यंत कव्हर करेल असा ह्याच्यामध्ये अंदाज आपण दिलेला आहे. आणि पावसाची स्थिती जी आहे ती मंगळवारी व्याप्तीच्या बाबतीत चांगली आहे, सत्तर टक्के व्याप्ती याच्यामध्ये आहे आणि ओलिवासारखा गरमीच्या लेवल सारखा हा पाऊस याच्यामध्ये बरसणार आहे. तर ठीक आहे, आता हे झालं पंधरा जुलै पर्यंत आपण ह्या ह्या भागांना पाऊस सांगतोय.
हो सर.
पण पावसाची जी काही प्रगती आहे, वाऱ्यामध्ये जो काही आता पश्चिम उत्तर वाहण्याचा जो काही बदल आहे तो आता उत्तर आणि पश्चिम पूर्व जो वाहतोय तो उत्तर आणि दक्षिण वाहणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपण जर पश्चिमेकडे तोंड केलं तर उजव्या हाताकडनं दक्षिण हाताकडे जाण्याचा प्रभाव याच्यामध्ये जास्त पाहायला मिळतो, त्यामुळे हा पाऊस देखील बरा होऊ शकतो. याची प्रचिती आपल्याला अठरा आणि सतरा तारखेपासून येणार आहे. म्हणजे पंधरा पासून पुन्हा काही भागांना जर सोडलं, सटकाऱ्या बिटकाऱ्यावरती समाधान झालं तर पुन्हा दोन तीन दिवसात पाऊस येतोय. आणि हे तुम्हाला मी काय सांगितले मागच्या वेळेस की यामध्ये जास्त घाबरले जाऊ नका, पिकं सुकापर्यंत, पिकाला गळ्यापर्यंत येईपर्यंत लगेच दुसऱ्या दिवशी पाऊस तुमच्या भागामध्ये प्रोव्हाइड होणार आहे. त्यामध्ये आतापर्यंत रिमझिम आणि हलक्या सरीवरती आपण भागून घेतलंय. आता इथून पुढे चांगल्या जोरदार सटक्यावरती आपलं काम होणार आहे. त्यामुळे राज्यामध्ये सार्वत्रिक सर्व जो पाऊस आहे तो पुढे आठवड्यात आहेच, पण तोपर्यंतही पिकं मरू देणार नाही अशी कंडिशन असा दिलासा सातत्यानं प्रत्येक रेकॉर्डिंगमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सात जुलैपर्यंत पेरणी करू नका म्हणणारे, आठ जुलैपर्यंत पेरणी करू नका म्हणणारे, आता मी तुम्हाला मागेही हा रेकॉर्डिंगमध्ये का लिहिलं आहे की आता पेरणी करण्याचा वेळ कोणता राहिलेला आहे, बरोबर आहे का?
हो सर.
मागील काळामध्ये तरी पेरलं असतं तर ते भुसभुशी पावसावरती, हलक्या पावसावरती पीक उगून वर आलं असतं. आणि जिथं तण उगून येतं तिथं तण सुद्धा उगून येत असतं. काही शेतकऱ्यांना ह्या गोष्टी लक्षात यायला पाहिजे. आज मी बघतोय महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी नव्वद टक्के पेरण्या उरकल्या आहेत, त्या सक्सेसही,
हां सर. हॅलो.
त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना
हां सर, आवाज माझा गुंतला होता.
हो सर.
नक्कीच.
हा सर, म्हणजे आता शेतकऱ्यांचा एकच प्रश्न आहे विदर्भातील की बाबा म्हणजे पाऊस तर पडलाच चालतो समजा सटकारी, पण उघाड ही किती तारखेपर्यंत राहील अशी उघडी?
उघाड आहे बघा, उघाड बऱ्याच ठिकाणी बऱ्याच भागांमध्ये मिळणार आहे. उघाडीचं जवळपास सतरा सतरा तारखेपर्यंत चालणार आहे. पण ही उघाड जी आहे ना, आता उदाहरणार्थ ह्या उघडीला आपण असं स्वरूप सांगूयात, जवळपास तास पाऊस पडला तर उद्या भागामध्ये विदर्भाच्या मोकळीक पाहायला मिळते. म्हणजे चार वाजेपर्यंत कामं चालणार, तीन वाजेपर्यंत कामं चालणार. भले की ज्या भागामध्ये वापसा मोड झाली त्या भागामध्ये दोन दिवस वापसा होणार नाही, अशी कंडिशन आहे. पण हे विदर्भासाठी सर्वदूर सार्वत्रिक नाहीये. काही काही ठिकाणी वाहूनी पावसाची नोंद सुद्धा होणार आहे वर्धा वगैरे भागामध्ये. पण आता या पावसाचा स्वरूप आहे, ह्या गरमीचा आणि वळीचा पाऊस आहे, त्यामुळे ह्या गरमीमुळे दुसऱ्या दिवशी सुद्धा काही भागांना कमी झाला तर तिथे वापसा होऊ शकते, अशी कंडिशन विदर्भाची आहे. मराठवाड्यामध्ये तर असाच राहील, यांना वापसाची गरज नाही, यांना ऑलरेडी वापसाच आहे, पण यांना पाण्याची आवश्यकता आहे ती भरून निघेल पंधरा तारखेला, ह्या दोन तीन दिवसामध्ये कोणत्याही क्षणी पंधरा तारखेपर्यंत, तिथून पुढे ही दोन दिवसामध्ये सतरा तारखेला परत आलाय, अशी कंडिशन या भागांची आहे.